तर अंबडच्या मतमोजणी केंद्रावरनं आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी आढावा घेतलेला आहे, तोही पाहूया.
Nashik शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी मतमोजणी प्रक्रिया ही अंबडच्या वखारच्या वेअरहाऊसमध्ये पार पडते. आपण बघत आहोत जवळपास तीस टेबल आहेत. तीस टेबलवरती प्रत्येकी सहा कर्मचारी आहेत. असे एकूण एकशे ऐंशी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पार पडते. आपण जर बघितलं तर एकूण एकवीस उमेदवार यामध्ये रिंगणात आहेत. मुख्य चौरंगी लढत करत पार पडते आणि त्याच पार्श्वभूमीवरती सर्व खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाते. एक पाचही जिल्ह्यातील पाच जिल्हाधिकारी इथे उपस्थित आहेत, त्यांचं यावरती लक्ष आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर खरं म्हणजे सुरुवातीला आता वैध मतं कोणती, अवैध मतं कोणती त्याची छाननी केली जाते. त्यानंतर विजयासाठीचा मतांचा कोटा हा निश्चित केला जाणार आहे आणि त्यानंतर खरं तर प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आठ वाजता ही संपूर्ण प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि संपूर्ण निकाल हाती येण्यामध्ये कदाचित रात्री उशीर होऊ शकतो. त्याच पार्श्वभूमीवरती खरं तर पोलिसांचे देखील दोन शिफ्टमध्ये ड्युटी करण्यात आलेल्या आहेत. आपण बघत आहोत एकीकडे ही सर्व छाननी केली जाते, समोर उमेदवारांचे प्रतिनिधी खरं तर त्या बाजूला आपल्याला दिसून येत आहेत आणि खरं तर आता या मतमोजणी नक्की काय होतंय, कोण नक्की निवडून येते हे पाहायला कदाचित आज रात्र देखील उजाडू शकते. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.